गंगादेवीचे स्तन ह्या राजाने पाहिले नसते तर महाभारताची सुरुवात झाली नसती. जय श्रीकृष्ण. देवी गंगाचा पृथ्वीवर येण्याचा किस्सा तुम्हाला माहीत आहे का? बहुतांशी सर्वांना माहीत असलेल्या माहितीनुसार भागीरथीच्या तपस्येवरती प्रसन्न होऊन गंगा धर्तीवरती जीवांचा उद्धार करण्यासाठी आली होती. परंतु पृथ्वीवरती आल्यावरती गंगाने महाराज शांतनूला पतिरूपात का वरले, ही माहिती खूप कमी जणांना माहीत आहे. राजा शंतनू कोण होता? राजा शंतनूविषयी माहिती मिळवण्या अगोदर तुम्हाला त्याच्या मागील जन्माची माहिती आहे का? आज आपण ही सर्व रहस्य जाणून घेणार आहोत. ही अशीच रहस्य जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. महाभारताची सुरुवात ही शांतनू नावाच्या राजापासून झाली. शांतनू मागच्या जन्मी कोण होता ही कथा सुरू होते इक्ष्वाकू वंशापासून. त्या इक्ष्वाकू वंशामध्ये महाभिष नावाचा एक महाप्रतापी राजा होता. महाभिष खूपच दयाळू आणि एक चांगला राजा होता. त्याने आपल्या आयुष्यात खूप पुण्यकर्म केले होते. तो इंद्रदेवाचा मित्र होता. त्याच्या पुण्याची दोरी इतकी मजबूत होती की त्यामुळे तो सरळ इंद्राच्या स्वर्गात गेला. तेथे त्यानं गंधर्वांच्या संगीतावरती अप्सरांसोबत नृत्य केलं, पेयांचा आनंद घेतला. त्यानंतर त्याला इच्छापूर्ती करणाऱ्या कल्पवृक्षानं जे त्याने इच्छित केले होते ते सर्व काही दिले. राजा महाभिष यानं खूप सारं पुण्यकर्म केलं आणि त्यानं अश्वमेध यज्ञ केला. त्यासोबत राजश्री यज्ञ देखील केला. इंद्रदेव एकदा संकटामध्ये अटकले होते, तेव्हा त्यातून बाहेर पडण्यासाठी महाभिषानं त्यांची मदत केली होती. या प्रसंगानंतर इंद्रदेव आणि महाभिष यांचे मित्रत्व वाढले. इंद्रदेवामुळे महाभिषाला कल्पवृक्ष प्राप्त झाला. एकदा सर्व देवतांनी एका सभेचे आयोजन केले होते. या सभेमध्ये सर्व देवतांसोबत प्रतापी राजा महाभिष याला देखील बोलावण्यात आले. येथेच देवनदी गंगा देखील उपस्थित होती. देवनदी गंगा इतकी सुंदर दिसत होती की तिचे सौंदर्य पाहून महाभिष तिच्यावरती मोहित झाला.
महाभिष राजाचं सौंदर्य पाहून देवनदी गंगा देखील आकर्षित झाली होती. त्या सभेमध्ये सर्व देवगण उपस्थित असताना देखील ते दोघेजण एकमेकांना टक लावून न्याहाळत होते. ते दोघेजण एकमेकांच्या नजरेत इतके गुंतले की ते हे विसरले की तेथे जेथे उपस्थित आहेत तेथे इतर देव जसे ब्रह्मा, रुद्र व इतर देवता देखील उपस्थित आहेत. त्याचवेळी पवनदेवाचा एक झुळूक आली. ती खरं तर जणू ह्या दोघांची एकमेकांपासून नजर वळवण्यासाठी आली होती, पण घडलं मात्र वेगळंच. त्या पवनाच्या झोतामुळे सर्व देवांचे वस्त्र हलले, पण ते मात्र थोडेफारच. पण ह्याचा सर्वात जास्त परिणाम झाला तो गंगादेवीच्या पदरावरती. गंगादेवीचा पदर हवेमुळे खाली पडला. तेथे जे इतर देव उपस्थित होते त्यांनी गंगादेवीचा पदर खाली पडताच आपल्या नजरा झुकवल्या, पण महाभिष मात्र एकटक गंगेकडे पाहत राहिला. तो गंगादेवीचे ते स्तन पाहत राहिला. तिचं सौंदर्य पाहून तो अजूनच वासनांध झाला. काही केला त्याची नजर हटेना. तेथे ब्रह्मदेव उपस्थित होते. महाभिषचं हे कृत्य पाहून त्यांना क्रोध आला. ते महाभिषाला म्हणाले, तुझे नैतिक उत्थान अजून पूर्ण झालेले नाही. तुझी लालसा संपलेली नाही. तुझ्यामध्ये अजूनही मनुष्याचे गुण आहेत. तू आपल्या पराक्रमाच्या, पुण्यकर्माच्या जोरावरती देवतांच्या जवळ पोहोचला होतास, परंतु अजूनही तुझ्या मनातील माया मोह संपलेला नाही. ब्रह्मदेवानं महाभिषाला शाप दिला, तू पृथ्वीवरती जन्म घेशील, तू एक मनुष्य बनशील आणि त्याच्या यातना दुःख भोगशील. आणि सांगितले की ज्या गंगेवरती भाळून तू सर्व काही विसरलास त्या गंगेमुळेच तुझा विनाश होईल आणि जेव्हा तू तिच्यावरती क्रोध करशील तेव्हा तू त्या शापातून मुक्त होशील. त्यांनी गंगादेवीलाही शाप दिला, या पापामध्ये तू देखील त्याची सोबतीण आहेस, त्यामुळे हे पाप तुलाही भोगावे लागेल. तुझा विवाह याच्यासोबत होईल, पण तू त्याचं मन दुखावशील. ब्रह्मदेवाच्या शापामुळे राजा महाभिषला पुरुवंशमध्ये राजा प्रतीपचा पुत्र शांतनूच्या रूपात जन्म मिळाला.
एकदा राजा शांतनू शिकार करत करत गंगा नदीच्या किनारी आला. तिथे त्यांनी एक अवर्णनीय सुंदर स्त्री, जी स्त्री देवी गंगा होती, तिला पाहिले. मागील जन्मी केलेल्या कृत्यामुळे सतत त्याचे मन हे कुणी स्त्री आपल्याला बोलावत आहे असे भासवत असे. नियतीच्या लेखानुसार पुन्हा एकदा राजा शंतनू आणि देवी गंगा एकमेकांसमोर आले. देवी गंगाचे सौंदर्य पाहून राजा शांतनू तिच्यावरती मोहित झाला. काही करता तिचे सौंदर्य त्याच्या डोळ्यांना नजर हटवू देत नव्हते. तो तिच्या प्रेमात अखंड बुडाला. त्यानं तिच्याशी प्रणय करण्याचा निवेदन केले. तेव्हा त्या स्त्रीनं शांतनूला सांगितले, मला तुझी राणी बनणे मान्य आहे, पण मी तुझ्यासोबत तोपर्यंतच राहील जोपर्यंत तू मला कोणत्याही गोष्टीसाठी थांबवणार नाहीस आणि कोणताही प्रश्न तू मला विचारणार नाहीस. जर तुझ्याकडून ह्या गोष्टी घडल्या तर मी लगेचच तुला सोडून निघून जाईल. तिच्या सौंदर्यावरती भाळलेल्या शांतनू राजानं लगेचच ह्या गोष्टी मान्य केल्या आणि तिच्यासोबत विवाह केला. विवाहानंतर राजा शांतनू आणि गंगा एकमेकांसोबत सुखाने राहू लागले. वेळ हळूहळू पुढे जाऊ लागली. गंगाने 7 मुलांना जन्म दिला, पण ती त्या मुलांना गंगा नदीमध्ये सोडून देत असे. शांतनू हे सारं काही पाहत होता, पण त्याने त्याबद्दल तिला एकही प्रश्न विचारला नाही, कारण त्याला भीती होती की जर मी हिला प्रश्न विचारला तर ही मला सोडून जाईल. पण जेव्हा त्यांना 8वा पुत्र झाला आणि गंगा त्याला नदीत सोडू लागली, तेव्हा मात्र त्याच्याकडनं राहावलं गेलं नाही आणि त्याने तिला थांबवले व विचारले, तू असे का करत आहेस? तू आपल्या 7ही पुत्रांना या नदीमध्ये सोडून दिले आहेस. तू आपल्या पुत्रांना असे नदीमध्ये का सोडून देतेस? तेव्हा तिनं त्याला उत्तर दिले, मी देवनदी गंगा आहे. मी आपल्या ज्या पुत्रांना नदीमध्ये टाकले आहे ते सर्व वसू होते, ज्यांना वसिष्ठ ऋषीने श्राप दिला होता. त्यांना मुक्त करण्यासाठी मी त्यांना नदीमध्ये प्रवाहित केले. तुम्ही आपली अट मोडून मला प्रश्न विचारला आहे, त्यामुळे मी आता तुमच्यासोबत राहू शकत नाही. असे म्हणून तिनं त्या 8व्या पुत्राला आपल्यासोबत घेतले आणि निघून गेली.
तो आठवा पुत्र म्हणजेच भीष्म. हे सारं घडलं होतं ते महाभारताच्या राजा शंतनूच्या मागील जन्माच्या कर्मामुळे. मागच्या जन्मी राजा शांतनू हाच महाभिष होता. आता पुढे महाभारतात काय झालं हे तर आपल्या सर्वांना माहीतच आहे. महाभारत सुरू झालं ते पुढे राजा शांतनूपासूनच. म्हणूनच तुम्हाला मी सांगितले होते, जर महाभिषानं गंगा नदी देवीचे स्तन पाहिले नसते तर महाभारत घडले नसते. अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही ही कथा पूर्ण ऐकलीत त्याबद्दल तुमचे मनापासून खूप धन्यवाद.